एक दोन दिवसापूर्वी चांगला भाव असल्यामुळं थोडंसं बरं राहिलं, पण आज असं झालं की जे सी बी शेतात जात नाही ना, तर ते उपटून फेकून द्यावं असं वाटतंय ते. आणि जे काही आपले वजे असते गुडघ्या इतक्या चिखलामधनं अ, सीताफळाचे कॅरेट घेऊन यावं लागतात आणि इथं जर शंभर आणि पन्नास रुपये कॅरेट विकायचं म्हटल्यानंतर शेतकऱ्याने करावं काय, काय करायचं? शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही आहे.
बरं बरं जाता जाता तुम्ही शेतकरी बांधवांना काय मेसेज देऊ इच्छिता?
याच्यानंतर काय, सीताफळ ज्याने ल- लावायची इच्छा असेल त्यांनी लावू नये. कोणाला पण वाटतं शेतकऱ्याला की अ, आपण सीताफळामध्ये खूप पैसे आहे, अ, ते एक त्यांचा भ्रम आहे.
अकरा.
गोल्डन गोल्डनला भाव नाही आहे आता.
बर बर.
गोल्डन बालानगर संपल्यानंतर गोल्डनला भाव.
आता बालानगर कमीत कमी काय चालू आहे आज बालानगर?
हा, बालानगर दोनशे पासून सहाशे पर्यंत मोठा माल तीनशे ग्रामच्या पुढं.
या ठिकाणी एका शेतकऱ्याचा चौसष्टचा लॉट होता, त्याची हराजी चालू आहे.
सौ
बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर.
पाँच दस पच्चीस तीस पचास पचपन
बारशे. दिल्ली दूर है, दिल्ली दूर है, दिल्ली दूर है, दिल्ली दूर है.
एक सौ साठ. सरका चलन दो. एक सौ साठ. शेतकरी का भी देखो यार, शेतकरी को कुछ भी नहीं आ रहा, शेतकरी को कुछ भी नहीं आ रहा यार.
हा
एक सौ साठ.
ओ बाहर गो भाई, ऐसे देखो ना, माल देखो ना.
एक सौ सत्तर. एक एक सौ सत्तर दो, एक सौ सत्तर ढाई है भाई, किसी की इच्छा एक सौ सत्तर भाई है क्या भाई? अच्छा एक सौ सत्तर है क्या? एक सौ सत्तर, एक सौ सत्तर अलीम सेट करो पूरे के पूरे.
अरे वो क्या चार कैरेट लेंगे, उनको पूछ रहे.
हा जो माल याला एकशे सत्तर बाजार लागला आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर. चौसष्ट कॅरेट होते एका शेतकरी बांधवाचे, फक्त एकशे चौ चौसष्ट एकशे सत्तर रुपये बाजार लागला आहे. या ठिकाणी सीताफळाची आवक वाढलेली आहे. आज जवळपास दीड एक हजार कॅरेट आहे सीताफळाचे. हो, भाव एकदम कमी लागलेला आहे. जवळपास सीताफळाला मंदी आलेली आहे. जे सीताफळ दोन तीन दिवस अगोदर चारशे पाचशे विकत होते, सीताफळ आज शंभर दीडशे दोनशेपर्यंत आलेलं आहे.
खालू
एकशे चाळीस
एक सौ पचास, एक सौ पचास, एक सौ पचास.
या ठिकाणी तीन कॅरेटची बीट चालू आहे.
तीनों के तीन जा रहे एक सौ पचास रुपए,
काम हो रहा.
एक सौ साठ अलीम सेट के
एक सौ पचास काम हो रहे,
खालू बोलो.
साठ में लिखो.
एक सौ साठ, एक सौ सत्तर, एक सौ पचहत्तर, एक सौ अस्सी, एक सौ अस्सी, एक सौ अस्सी, एक सौ अस्सी रुपए,
तीन क्या तीन? अरे बोलो ना यार, ये माल मिल रहा है क्या
दो सौ दस सौ दस सौ
दो सौ रुपए, दो सौ रुपए करना सेठ, दो सौ रुपए,
इसको?
हा जो माल आहे याला दोनशे रुपये कॅरेट रेट लागला आहे. एक कॅरेट दोनशे.
अस्सी रुपए, नव्वद,
या ठिकाणी हा जो माल याची हराजी चालू आहे.
कितने? दो चार छः आठ दस.
दो सौ रुपए, दो सौ रुपए, दो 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 इधर करो इस्माइल भाई को और बाकी दो सौ रुपए.
कितने से?
अच्छा, एक सौ अस्सी रुपए, एक सौ अस्सी रुपए
हा जो माल आहे
कितने?
डालो सेठ, दो इस्माइल भाई करो और बाकी
नहीं नहीं, तो इस्माइल भाई को लेने दो, तो लेने दो चिल्लर व्यापारी को.
भी नहीं मिला
हा जो माल आहे याला एकशे अस्सी बाजार लागला आहे.
और वो एक अस्सी रुपए का जो है ना, वो अहमद खालू का अस्सी रुपए का अलीम को भी डालो, अस्सी रुपए का
एक कॅरेट एकशे अस्सी रुपयाला.
अरे बिक जा.
एक बार आजा, एक बार आजा.
ये दो है क्या?
दोन कॅरेटची बीट चालू आहे.
ये दो है क्या? आठ है
अलग.
है इसके सौ, एक सौ पच्चीस, एक सौ पचास, एक सौ साठ, एक सौ पचहत्तर, दो सौ, दो सौ ग्यारह, दो सौ पच्चीस, दो सौ तीस, दो सौ चालीस, दो सौ पचास, दो सौ पचास रुपये, दो सौ पचास रुपये, सौ टक्के भाई, दो सौ, सवा दो सौ, ढाई सौ, पौने तीन, पौने तीन, पौने तीन, एक टक्के भैया, दो सौ चालीस से दो करो, दो सौ चालीस से दो करो भाई.
हा जो माल याची बीट चालू आहे.
है इसके दो सौ पचास, दो सौ साठ, दो सौ सत्तर, तीन सौ रुपये, तीन सौ, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, तीन सौ पच्चीस, तीन सौ तीस, तीन सौ चालीस, तीन सौ पचास रुपये, तीन सौ पचास रुपये, तीन सौ पचास, ठीक है, छः तीन सौ पचास, तीन तुम्हारे नहीं है, तीन सौ पचास दूसरे के, तीन सौ इकसठ, तीन सौ इकसठ, तीन सौ इकसठ, तीन सौ इकसठ रुपये, तीन सौ पचहत्तर रुपये, तीन सौ पचहत्तर, छः तनवीर बीबी
हा जो माल याला तीनशे पंच्याहत्तर बाजार भाव लागला आहे. चांगला माल आहे,
बहुत भारी माल है.
फिर इसके दो सौ, फिर इसके दो साढ़े तीन, पौने चार, चार सौ, सवा चार, एक पे तीन, साढ़े चार सौ, पौने पाँच सौ, पूरे पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये कैरेट के पाँच सौ, पाँच सौ रुपये कैरेट के पाँच सौ रुपये, पाँच सौ, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ ग्यारह, पाँच सौ ग्यारह, पाँच सौ ग्यारह रुपये हरण भाई देवल को करो तीन, फिर इसके दो सौ, सवा दो सौ, ढाई सौ, पौने तीन, पौने तीन, तीन सौ रुपये, तीन सौ, तीन सौ, साढ़े तीन, साढ़े तीन,
मस्त एकदम पांढरा माल आहे. जो माल याची हारक चालू आहे. हा जो माल याला पाचशे अकरा बाजार भाव लागला आहे. एकदम टपुरा माल आहे, व्हाईट माल आहे, बघू शकता तुम्ही.
एक ही कैरेट होना मगर ये भी अच्छा था तनवीर ने ली वाला.
साढ़े तीन, साढ़े तीन सौ, साढ़े तीन, साढ़े तीन सौ, साढ़े तीन, साढ़े तीन,
ए तनवीर, एक दिखना क्या?
साढ़े तीन सौ रुपये भाई, सिकंदर वाले को साढ़े तीन सौ रुपये केल करो, सात कैरेट केल, फिर इसके सौ
हाँ,
हा जो माल याला
रुपये,
एक जरा दो ना इंजमाम के पास जा, वो
साडेतीनशे बाजार भाव लागला आहे.
सौ रुपये, सौ, सौ रुपये, सौ,
खड़े हुआ वहाँ पे.
बघू शकता माल कसा आहे. तर
ग्यारह कैरेट देखो, दो सौ पचास,
अकरा कॅरेटची बीट आहे.
बोलिए सामने वाले, बोलिए दो सौ पचास, हाँ बोलिए दो सौ पचास, एक दो अढ़ाई पौने तीन, दो, हाँ सिकंदर दो सौ पचास रुपये सिकंदर, मरद है, मरद है,
क्या क्या जबान का पक्का है? हमने माल दिए नहीं थी वहाँ का, हमने उठाए, हमने उठाए क्या?
एक आठ, मरद है मरद, खाली सौ, गोल्डन गोल्डन खाली सौ रुपए,
अच्छी माल हाँ बेटे मैं लूंगा.
मुख्तार को बुलाओ,
ओ किसके लिए आ रहे?
खाली सौ रुपए, मुख्तार को बुलाओ, सौ रुपए, ए भैया चलें दे, ये रे पांच कैरेट गोल्डन,
वो नहीं लूंगा मैं, उसमें पैसे नहीं बचे. कसम ग्यारह लेके जाऊंगा आज, तू दो जाओ आज. आज तेरी वो खाड्डा गिरो तो मैं ग्यारह लेके जाऊंगा आज. देख भी नहीं दिया तो नहीं दिया तो देख तू.
ये पांच कैरेट खाली सौ रुपए गोल्डन के, खाली सौ, डेढ़ सौ रुपए, डेढ़ सौ, पौने दो सौ, दो सौ, गोल्डन के दो सौ, खाली दो सौ, दो सौ, दो सौ,
अरे बड़े भाई शूटिंग चालू है, पैर नीचे लो जरा.
दो सौ ग्यारह ग्यारह ए भैया ग्यारह सव्वा ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह हाँ वैसे पंद्रह दो सौ पंद्रह दो सौ पच्चीस दो सौ तीस दो सौ पचास दो सौ साठ उलटे तो दस दो सौ साठ सत्तर पचहत्तर तीन सौ ग्यारह तीन सौ ग्यारह एक दो अढ़ाई पौने तीन तीन सौ ग्यारह अलीम करो तीन सौ ग्यारह रुपए.
आना पड़ेगा नहीं क्या?
फिर
हा जो माल याला तीनशे अकरा बाजार भाव लागला आहे. अकरा.
गोल्डन गोल्डनला भाव नाही आहे आता.
बर बर.
गोल्डन बालानगर संपल्यानंतर गोल्डनला भाव.
आता बालानगर कमीत कमी काय चालू आहे आज?
हा बा, बालानगर दोनशे पासून सहाशे पर्यंत मोठा माल तीनशे ग्रामच्या पुढं.
बालानगर भाव काय वाढ का कमी होईल? सीताफळाचे भाव वाढ का कमी होईल?
बा हे बालानगर ते हे बालानगर संपल्यानंतर याचा भाव वाढणार.
गोल्डनचा.
हा गोल्डनचा एक हजार पर्यंत विकत हे.
हजार रुपये दिखणार है.
बर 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 चालतं. या ठिकाणी आज येल होतो आपण जालना फ्रूट मार्केटमध्ये, सीताफळ मार्केटमध्ये. या ठिकाणी सुरुवातीला आपण हाराशीद्वारे जाणून घेतला सीताफळाचा बाजारभाव. सध्या सीताफळाची आवक वाढेल आहे बालानगर सीताफळाची. या ठिकाणी आपल्या समोर आहे शेत शेतकरी, सीताफळ उत्पादक शेतकरी आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया सीताफळाच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी विकास ज्ञानदेव गजर, गुंडेवाडी, राहणार गुंडेवाडी. एक दो
बरं, तर किती एकर क्षेत्रामध्ये तुम्ही सीताफळ लावलेले?
दोन एकर क्षेत्रामध्ये आहे.
बगीचा यंदाच लावला फळा का दोन तीन जुना बगीचा आहे?
दोन चार दोन तीन वर्षापासून चालू आहे. पण गेल्या वर्षी दोन एकरमध्ये लय झाले पन्नास ते साठ हजार रुपये झाले दोन एकरमध्ये.
गेल्या वर्षी केवढा झाला बगीचा? पन्नास ते साठ हजार दोन एकरमध्ये.
आणि एक दोन दिवसापूर्वी चांगला भाव असल्यामुळं थोडंसं बरं राहिलं, पण आज असं झालं की जे सी बी शेतात जात नाही ना तर ते उपटून फेकून द्यावं असं वाटतंय ते.
हा
आणि जे काही आपले वजे असते गुडघ्या इतक्या चिखलामधनं सीताफळाचे कॅरेट घेऊन यावं लागतात.
हा हा
आणि इथं जर शंभर आणि पन्नास रुपये कॅरेट विकायचं म्हटल्यानंतर शेतकऱ्याने करावं काय?
हा
काय करायचं? शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही आहे.
बर बर कारण की शेतकऱ्याचे कष्ट फक्त शेतकऱ्याला माहिती आहे.
हो हो हो
कारण की ते म्हणतात ना, पाण्यातला मासा सोबत घेतो कैसा, नाही त्यांच्या वंशात या वाकडे.
हो हो हो.
कारण की शेतकरी रक्ताचं पाणी करतो, कष्टाचं पाणी करतो आणि एवढा माल आपण बाजार समितीमध्ये आणतो आणि या ठिकाणी एकदम कवडीमोल भावानं आपला माल विकू राहिला,
कवडे मोल कवडे मोल भाव पन्नास रुपये कॅरेट ते वजे वाहायला सुद्धा पुरत नाही आहे.
भाड्याला माग आहे.
भाड्याला स्वतःहून खिशातून भाडं द्यावं लागलं, आज तर स्वतःहून द्यावं लागणार आहे.
तर सीताफळ कमीत कमी काय ऐकलं पाहिजे बरं?
कमीत कमी सीताफळ विकलं पाहिजे पाचशे रुपयाच्या वरती कॅरेट,
पाचशे कॅरेट, पाचशे
पाचशे ते हजार रुपयाच्या दरम्यान. माला माल बघून, आम्ही असं नाही म्हणत की माल माल जर एक नंबरचा माल जर पण हो हो मालाच्या हिशोबानं जर एक नंबर माल जर शंभर आणि दीडशे रुपये चालला आहे तर याला अर्थच काय आहे?
हा, मालाच्या गुणवत्तेवर गुणवत्तेवर न समजा. हा हा बर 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 या ठिकाणी.
माल आपला कमीत कमी चार पाचशे रुपये विकला पाहिजे.
चार पाचशे रुपये सर आव
आवकच्या अनुसार मालाच्या गुणवत्ते व आवकवर भाव ठरत असतो. या ठिकाणी सध्या आवक वाढेल आहे. तर या ठिकाणी जे शेतकरी बांधव आज फ्रूट मार्केटमध्ये येईल, सीताफळ मार्केटमध्ये येईल, ते सध्या नाराज आहे. आवक वाढल्यामुळे भाव पडले, भाव वाढल्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधव सर्व नाराज आहे. या ठिकाणी कमीत कमी सीताफळाचे रेट खालीमध्ये दोनशे, ओव्हरमध्ये पाचशे, चारशे, पाचशे रुपये रोज विकायला पाहिजे.
हो हो.
बरं, जाता जाता तुम्ही शेतकरी बांधवांना काय मेसेज देऊ इच्छिता?
याच्यानंतर काय, सीताफळ ज्याने ल- लावायची इच्छा असेल त्यांनी लावू नये.
बर बर
आणि ब- भरपूर माल अ, म्हणजे ब जे अ, जे पैसे यायचे ते इथं येत नाही आहे.
बर बर
कोणाला पण वाटतं शेतकऱ्याला की ब- आपण सीताफळामध्ये खूप पैसे आहे, अ, ते ब- एक त्यांचा भ्रम आहे.
हा हा हा
आम्ही आता एक पाच ते दहा वर्षापासून करतोय, तर आता इतका ड्यू झाला सीताफळाचा की भरपूर ड्यू झालेला आहे आणि सीताफळाला मार्केटसुद्धा नाही राहिलेलं आता.
हा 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 बर बर. सध्या या ठिकाणी म्हणजे सीताफळाची मार्केट दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. पहिले सुरुवातीला जे आपलं डाळिंब पीक होतं त्याची मार्केट कमी होती, आता वाढलेली आहे.
कमी होत चालली आहे.
आपण नंतर जे आता पीक आहे आपलं.
हो हो.
बरं, चालतं. या ठिकाणी शेतकरी बांधवांना आपला आजच्या बाजारभावाविषयी माहिती दिली व त्यांची व्यथा बी आपल्या समोर मांडली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.